ती ग किती बी पळा, ए किती बी तुम्ही प्रमोशन करा, किती बी पैसा कमवा, पण शेवटी तुम्हाला घर बांधायचं आहे म्हणून पैसा कमवताय. पण घर बांधून दिल का मी? एवढा थोडा तरी विचार करून जायच व परमिशन करायला. मी म्हणत नाही तुम्हाला करू नका, ए जाहिराती करा, ह्याच्यापेक्षा अजून डबल गावाला लांब जा बाया तू. मला काय उलट तुझा आशीर्वाद माझ्या मागं राहू दे, माझा आशीर्वाद तुझ्या मागं आहे, पण चांगली बोल, तसं काय वाईट बोल नकोस मला. तुला का वाटलं तू परमिशन करायला गेली म्हणून मी काम करू लागल बी? ए मला काय पैसा दिलास काय तो तुला काम करू लागाय तुझ्या दिराला मी? आ काय भाऊजी नेट लागलंय का? आ होय शर्ट ही जरा नेट लागलं, तिनं काम करू लागली ना का विचारते. आ तू रायाचं कशाला गेलते परमिशन करायला? आ लई परमिशनाचं याड या फिराय सुकली आहे वा, त्यामुळे जातीय. दुसरं काय या जाहिरात म्हणायचं आणि जायचं फिरायला. ए असू द्या, गेलं तर काय माणूस ही नाही, मी काय तिला जाऊ नको म्हणत नाही. गेले रे गेले, स्वतःचे पोरगे घेऊन गेले. माझं पोरगे घेऊन गेले असतं काय तिच्या हाताला टोचत होतं काय? गाडीत बसून जायचं होतं. आ नुसतं गाडीतच बसत होती. तिला वाटतं आपली पोरं असावी ती, हाय का नाही, दुसऱ्याच नसून. मग नुसतं काय भाऊजीकडून काम करून घ्यायचं, भाऊजीच पोरगा आहे किती. आ? एका दिराच्या जीवावर ठेवून जाते ती एवढं जनावर मसर. त्यांना काय वाटलं असेल की मी नवऱ्याच्या मायांतर काम करू लागायचं. ए नवरा तर ना दिराच्या वरचा या, त्यामुळे नवऱ्याला आपण हे नाही, जवळ सोनं घेत नाही ती तवर मी काय काम करत नाही. अन ती म्हणते ती मी कामाला आले, हा जा आता कामाला म्हणते ती. आज जाणारच आहे मी, तुम्ही देत नाही म्हणून मी काय बसते का? हा त्या मालकीन बाईला म्हणलं धरा कॅमेरा, म्हणून कॅमेरा धरायला लावला बघा. काय करायचं, त्यांचं काम केलं म्हणजे बस की आपल्याला, आपल्याला काय. आणि रात्री कापड घेऊन आली, कापड घेऊन आली, लगेच गाडीतनं उतारले की ठिक्यात भरली की लगेच घातली खाट खाली. आ एवढी कशी आतल्या गाठीची आहेस का? आ लगेच एवढं काय आम्ही काय घेत होतो काय? आणि एक साडी आणली तिनं. आ मी कुठे जायची ग? आम्हाला साडी आणाय काय? मग आता तुम्ही म्हणता मी कारभारी आहे, कारभारी नाही, तर मग साड्या दोघीला बी समान पाहिजे त्या का नाही? माझं चुकत असलं तरी बी सांगा. आ पोराला कपडा आणली अशी म्हणली ना, थोबडत ना अजून काल नाही, पोरीसनी कपडा आली म्हणजे मग पोरासनी सगळ्या कपडा आणले, मग मी केलं असतं का? मी सकाळी तरा तरा केल्या म्हणते तुला काय घेणं देणं आहे? आ मी काय बी करील, बरी पोरांच्या मायाची पडली. अगं पोरांच्या मायाची पडू नाही नाही पडू, शेवटी माझं लेकरू आहे, तो नाही घेतलं म्हणून काय मरते का? ए मी बी कामाला जाणार, आज 300 रुपये उद्या ते 600चा ड्रेस म्हणाल तसला पोराला ड्रेस येईल. आ तुझ्या जीवावर आहे बी, तो पोरीसने घेऊन आली, मी काय पोरगतच ठेवती काय? मी बी आणेल की पोराला ड्रेस. हा तिला काय वाटतं? हिला ही नाही वे मस्त मला ही आहे, पण मी आपले काय म्हणते जाऊ द्या मरू द्या, कुठे ह्यांच्या नादी लागायचं आहे. हा ए परमिशन अजून करायला जावा. किती पैसा कमवायच तेवढा कमवा. नवऱ्याला नॅट लागलं तर नवरा म्हणतोय नॅट लागलं नाही, कारण घर बांधायचं आहे ना. एकटं किती काम करताय मला बघू द्या, कुठं कुठं लावताय भावा भावजाईला, फिरू द्या म्हणा मोकळं. मला काय घेणं देणं नाही. मला लय बघा हे असं टकुरी शिरलं माणूस का नाही लय राग येतो मग. हा मला म्हणते तर तुझ्या जीवावर आहे काय मी जनावर माझी मी सांभाळतो. आज सांभाळा की बरं झालं, मी म्हणत नाही की हे करू नका. हा? पैसे कमवा, हे करा, कमवले तर काय शेवटी तुम्ही हीच आणणार आहे. आणि घरी इथं लोकांनी आणून दाखवा. हा दाखवा की लोखंड आणून, बघते मी बी कसं कसं येतंय इथं. हा मला चल म्हणली नाही परमेशनाला, ताये चल येते का म्हणली नाही मला. थोबाड काय तिथं कुठे गेलतंय मी. हा मला चल ताया म्हणली नाही. आज जाऊ दे की मित्राच्या बायकोला नेलं, मी म्हणत नाही की मा हे, पण अजून एक जण बाई बसत होती, बसत होती का नाही? आ पोरं काय दोन पोरं होती, बापूला एक संग घेतला, मी बसली असती तर झालं असतं की. आ पण त्यांना कसं आहे, हा घरातलं माणूस न्यायचं नाही. आणि नका नेऊ, मी काय म्हणत नाही. हा नका नेऊ, ए, नाही नेलं तरी काय मला ही नाही, न्या नाही तर नका नेऊ, मला काय पण म्हणणं आहे वा. माणसाला कसं वाटतं आपल्या बी जायला पाहिजे, नवरा कवा फिरवत नाही, बरोबर आहे का? तुम्हाला तर माहिती आहे, आज जसं लग्न झालंय तसं एकदा पण नवऱ्या संग मी कुठं म्हणजे माहेराला सकट गेली नाही. मग या नवऱ्याकडून काय आपल्याला हे करायचं आहे? आ माणसाला वाटतं की नवऱ्यानं न्यावा माहेराला कुठं ही, आ पण नवऱ्याला काय नुसतं जनावर जित्रा ब संसार आणि भाऊ भाऊजाई माहीत चांगले. आज चांगले ती फिरू द्या तुमच्या जीवावर, भाऊ भाऊजाई फिरते फिरते ती का नाही? हा ह्यांनी जर जनावर नसेल मुलूकभर काम केलं असतं, ए पाळी असती कष्टा घालून. तिला काय या दीर काम करतोय, धीराला गोड बोलते ती आपली. वडापाव आणलं होतं रात्री, मग दीर कटाळा आहे ना, आणि मला म्हणते अजून नवरा का कटाळा तर भाकरी दिली नाही त्या करू, सकाळ उठल्या उठल्या किरकिर. ए बाया कर म्हणलं आणि काल दिराला मला काय घेणं देणं. मी बी चूल पेटवलं नाही बघा, तशी झाली आहे. गार पाण्याने आंघोळ केली. त्या मावशीचा फोन आला मला, येताय का पूजा ताई कामाला? होय येते की म्हणलं, येते येते म्हणलं. मग तशी झाली बघा. 3 वाजता सुट्टी होती, 3 वाजता जायचं, चूल पेटवायची, दोन भाकरी करायच्या आणि खायच्या चटणी संग. कालवणाचं कटही लागत नाही गा. अहो, काही शेवगे शेंगायच्या, शेवगे शेंगा दररोज 4 तोडून दिल तर मला काय म्हणणार नाही ती नेऊ नका म्हणून. हं. जसं आपल्याला वटिंग आहे, पण ह्यांना आपण बोलत नाही म्हणून का झालं.
सगळे मोहर पात आहे माझी. तर आता व्हिडिओ करायचा म्हणून मी मला आधी माझा कॅमेरा धरा होता, म्हणून ते ताईने बघा कॅमेरा धरला. काय करायचं आहे ती म्हणते ती नुसती तुमची जाव म्हणजे जावच आहे, असली जाव कोणाला भेटू नये रे देवा. आणि मलाच म्हणते हिला खपत नाही, आम्ही कुठे गेलेलो. ए बाया तशीच फिर, मला काय घेणं देणं, पण दुजा भाव करू नको, दुजा भाव करू नको. स्वतःच पोरगी नेते, मग माझ्या पोराला काय होत होतं? पुरी तीन तीन शाळेत गेली असते ना, बराबर आहे, मग पोराला का बरं नेलं नाही? आ ठेवतीच चुलत सासरे तिथं घेऊन जायचं. आ गाडीत टोचत होतं का सांगा? माझं चुकत असलं तरी मी मला सांगा, माझं काय नाही तसं. हं. आणि माझी टीका करते ती अजून, ही अशी आहे, ही तशी आहे, काम करून देत नाही काय नाही. तुम्ही किती बाया किती पैसा यायचा तेवढा येऊ द्या तुम्हाला, अजून ऑर्डर ज्यादा पैशाच्या येऊ द्या आणि अजून जाहिराती करत जावा. पण तुम्ही पत्र आणून इथं ठोकणार आहे ना, मग तुम्हाला धावते की पत्र ठोकताय का कसं करताय का काय? हा त्यासनी काय वाटतं? उगा मी शांत आहे म्हणून ही लय फायदा उचलते वा. काय मला तर उगा वैताग आलाय बघा. मला सकाळपासून मी किरकिर किरकिर केलं तर ताई म्हणल्या जाऊ द्या, कशाला एवढं टेन्शन घेताय, होईल चांगलं. ए कशात चांगलं होताय, लय माणसं आगाव आहे ती वा. आ? नवरेच तोंड कुठे गेलं वे माझ्या पोराला नाही अरे म्हणून. नाही तर ए, तसं काय नाही. हं. साडी घेऊन आली ती आली एकटीला, मला एक आणायची. मग मला म्हणती ह्याने दिले, हे काय म्हणजे फ्री दिली आहे म्हणली. फ्री दिले तर तुझ्या तुझ्या पैशातलं काय मोडत होतं काय? 2000 रुपये मोडत नव्हतं काय? आ जे ऑर्डरीचं पैसे आले त्यातलं 2000 रुपये द्यायचं ना तो, काय मोडत होती काय? मग ही तुझा भाव करते या आणि मला शिकवते तू तुझा भाव करते म्हणून. ह्यांना काय वाटलं आपण मोरा गेले तर हे काम करू लागल. मी येऊन कटाळून उलट्या झाल्या माझ्या, मी भाकरी कालवण केलं. ए उपकार केलं काय माझ्यावर? फिराय गेलतीस की येळभर फिरून आली तेव्हा म्हणली नाही मी गाडीत बसून दमली. आ फिरलीच की मुलूकभर फिरली की. अजून अजून फिरत जा, मला काय घेणं देणं. हं. पण मला काय टेन्शन तसं देऊ नका तुम्ही. पत्र ठोकून दावा तुम्ही पाट ठपट एकाला सकट. ए नवराच नाही कोण असू, ते आपल्यासाठी कच नाही, ते आपल्यासाठी ना आपण बी जायचं. पत्र ठोकून दावा होतं.